सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये सिंचवाड शिवराज सद्गुरु नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये दे मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून आ, काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने तात्काळात तिथे गुन्हा दाखल करण्यात आला बिरगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासाचे चक्रे हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते ॲडिशनल एस पी मॅडम पी आय एम सी बी पोलीस स्टेशन इन्चार्ज बिरगाव हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले तपास चालू असतानाच चा एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेट सेंटर आहे महालगाव शिवारात तिथे उभा आहे असली अशी माहिती मिळाली की काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पी एल सी बी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि पी आय ए बिरगाव इंचार्ज जे होते तेही तिथेच होते ते अात्काळ तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधरती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असतात त्यांनी ते कबुली दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता दुसरी फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी बीची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं अं <laughs> सिंगवा एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्याला जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंदवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश इथे आहे हे दोघेही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी हा प्युअरली आतापर्यंत जो तपास मध्ये निष्पन्न झालेला आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथे गेले बऱ्याच वेळ झटापट केली ते उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात आमचं निष्पन्न होईलच परंतु कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत त्या जागे झाल्या असाव्यात त्यामुळे त्याने त्याला त्याला तिथं मारून टाकलं आणि मग नंतर मग चोरी केली आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जे चोरी केलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो आहे त्याच्या आधी आतापर्यंत जो आमच्याकडे जे सी सी टी आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एमपी मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा तपासू आणि त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत तर त्याच्याबद्दल त्यांनी पास। काही केलेलं आहे ते सांगितलं का उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडले जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडला जाऊ म्हणून ते त्यावेळेस नाही हे दोघेच होते फुटेजमध्ये सुद्धा क्लियरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच नाही शेतमजूर म्हणून काम करतात दुसऱ्या सापडलं तर नाही अजून त्याचाच कट माग मार्ग यावश्य